नमस्कार. चला, आज महाराष्ट्राच्या भूगोलाची एक मस्त सफर करूया. आपल्या राज्याच्या नकाशातून एक खास ओळख करून घेऊया. ठीक आहे, तर सगळ्यात आधी सुरुवात करूया महाराष्ट्राच्या स्थानापासून. म्हणजे भारताच्या नकाशावर आपलं राज्य नेमकं आहे तरी कुठे? आणि हो, त्याचं हे स्थान इतकं महत्त्वाचं का मानलं जातं तेही पाहूया. हे बघा, महाराष्ट्र म्हणजे कसा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा एक अगदी मोक्याचा दुवा आहे. म्हणूनच तर त्याला भारताचं प्रवेशद्वार असंही म्हणतात. आणि दक्षिणेकडच्या राज्यांसाठी तर तो जणू एक ढाल आहे. बरं, भारताच्या नकाशावरून आता आपण थेट आपल्या राज्याच्या नकाशावर येऊया. जरा जवळून पाहूया की त्याचा आकार आणि विस्तार नेमका कसा आहे. हे जे आकडे दिसतायत ना, हा एक प्रकारे महाराष्ट्राचा भौगोलिक पत्ता आहे. म्हणजे हे अक्षांश आणि रेखांश पृथ्वीच्या नकाशावर आपल्या राज्याची अगदी अचूक जागा सांगतात. आता महाराष्ट्राच्या आकाराबद्दल बोलायचं झालं तर तो खूपच इंटरेस्टिंग आहे, एखाद्या उलट्या त्रिकोणासारखा. आणि गंमत म्हणजे ह्या त्रिकोणाचा जो पाया आहे ना, तो आहे आपली लांबचक कोकण किनारपट्टी. ओके, तर आकार तर कळला आपल्याला, पण आपलं राज्य नक्की किती मोठं आहे? हा प्रश्न साहजिकच आहे, नाही का? चला तर मग त्याच्या क्षेत्रफळाबद्दल जाणून घेऊया. ऐका, आपल्या राज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे तब्बल 3,07,713 चौरस किलोमीटर. खूपच मोठं आहे, नाही का? आणि याच विशाल क्षेत्रफळामुळे महाराष्ट्र आपल्या देशातलं तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे. विचार करा, भारताच्या एकूण जमिनीपैकी जवळजवळ 9.5% म्हणजे 9.36% भाग एकट्या महाराष्ट्राचा आहे. आता लांबी रुंदी बघूया. राज्याची पूर्व पश्चिम लांबी आहे साधारण 800 किलोमीटर आणि उत्तर दक्षिण रुंदी आहे 720 किलोमीटर. म्हणजे काय, तर आपलं राज्य उंचीपेक्षा रुंदीला जास्त आहे.
चला तर मग आता राज्याच्या कडेकडेनं एक फेरफटका मारूया. बघूया तरी आपले शेजारी कोण कोण आहेत.
सुरुवात करूया वायव्य दिशेपासून. इथे आपली सीमा गुजरात राज्याला आणि दादरा व नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाला लागून आहे. आणि या सीमेवर आपले पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार हे जिल्हे आहेत, जणू काही पहारेकरीच. आता वळूया उत्तरेकडे. इथे एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, माहितीये? आपली जी पूर्ण उत्तर सीमा आहे ना, ती फक्त एकाच राज्याला लागून आहे, मध्य प्रदेश. आणि हो, हीच महाराष्ट्राची सगळ्यात लांब जमीन सीमा आहे. आणि या लांबलचक सीमेवर आपले तब्बल 8 जिल्हे आहेत. कोणते? तर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया.
आता पूर्वेकडे आणि आग्नेयेला पाहिलं तर आपल्याला छत्तीसगड आणि तेलंगणा ही राज्य दिसतात. गोंदिया आणि गडचिरोलीची बॉर्डर छत्तीसगडला लागते, तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेडची बॉर्डर तेलंगणाला जाऊन मिळते. आता येऊया दक्षिणेकडे. इथे आपली सीमा कर्नाटक आणि गोवा या दोन राज्यांना जोडलेली आहे. कर्नाटकासोबत तर तब्बल 7 जिल्ह्यांची एक लांबच्या लांब सीमा आहे, पण गोव्यासोबत फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक छोटीशी बॉर्डर आहे. आणि आता आपल्या या सीमा सफारीचा शेवट तो होतो पश्चिमेकडे, जिथे महाराष्ट्राला एक नैसर्गिक देणगी मिळाली आहे. ती म्हणजे तब्बल 720 किलोमीटर लांबीचा सुंदर वळणदार अरबी समुद्राचा किनारा. ठीक आहे, तर बाहेरून तर आपण राज्याला पूर्ण बघितलं. आता जरा आत डोकावून पाहूया, म्हणजे राज्याची अंतर्गत रचना कशी आहे ते समजून घेऊया. भौगोलिकदृष्ट्या बघितलं तर आपल्या राज्याचे तीन स्पष्ट भाग पडतात. म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलो तर सगळ्यात आधी लागते कोकण किनारपट्टी, मग येतो आपला सह्याद्री पर्वत, ज्याला पश्चिम घाटही म्हणतात, आणि त्यानंतर पसरलेलं आहे विस्तीर्ण असं महाराष्ट्र पठार, म्हणजे आपलं दख्खनचं पठार. आणि कारभाराच्या सोयीसाठी, म्हणजे प्रशासकीय दृष्ट्या राज्याची विभागणी काही मुख्य विभागांमध्ये केली आहे, जसं की कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर. वा, तर हा झाला आपला एक भौगोलिक फेरफटका. पण या सगळ्यातून लक्षात ठेवण्यासारखे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते? चला एकदा पटकन बघून घेऊया. हे बघा, ह्या टेबलमध्ये सगळं काही अगदी थोडक्यात दिलंय. आपलं स्थान, क्षेत्रफळानुसार आपला तिसरा क्रमांक, आपली पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण लांबी, 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा आणि आपले शेजारी म्हणजे मध्य प्रदेशसोबत 8 जिल्हे, कर्नाटकसोबत 7, ही सगळी महत्त्वाची माहिती एका नजरेत.
तर मग जाता जाता एक विचार मनात येतो, आपल्या राज्याला एक लांबचक किनारपट्टी लाभली आहे, सह्याद्रीसारखी एक अभेद्य ढाल आहे आणि एक विशाल पठारही आहे. तर मग यापैकी असं कोणतं भौगोलिक वैशिष्ट्य आहे जे महाराष्ट्राची खरी ओळख ठरवतं? नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?